श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक सातवा, समास सातवा, साधन प्रतिष्ठा निरूपण. या समासामध्ये ब्रह्मस्वरूप होण्यासाठी कोणत्या रीतीने राहावे ते आता समर्थ आपल्याला सांगत आहेत. साधन प्रतिष्ठा निरूपण. प्रपंचापासून परमार्थाला वेगळे काढायचे असेल तर ज्ञानाचा अभ्यास करायला हवा. प्रपंचात काय किंवा परमार्थात काय, ज्ञानानेच ते ध्येय साध्य होते. पण प्रपंचातील ज्ञान व परमार्थातील ज्ञान यांच्यामध्ये मूलतः भेद आहे. प्रापंचिक ज्ञान ज्ञाता आणि ज्ञेय या दोन चाकांवरच चालते. परमार्थिक ज्ञान ज्ञाता ज्ञेयाशी तदाकार झाल्याने एका चाकावरच चालते. या दोन ज्ञानांचे स्वरूप, क्षेत्र व फल भिन्न आहे. पण ज्यावेळी आपण नित्याच्या सवयीने प्रापंचिक ज्ञान परमार्थामध्ये वापरण्याचा प्रयत्न करतो, आग्रह धरतो, त्यावेळी विपरीत ज्ञान उत्पन्न होते. उदाहरण सांगायचे झाले तर आत्मज्ञानी पुरुषांनी ब्रह्मवस्तू आपले मूळ स्वरूप आहे असे निसंशयपणे सांगितले. मग ती कशी आहे याची आपण कल्पना करू लागतो. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध आणि नाना प्रकारच्या कल्पना मिळून आपले अनुभव विश्व बनते. नामरूपांनी भरलेल्या दृश्यविश्वाचे ज्ञान होण्यास ते सगळे उपयोगी पडते. परंतु स्थल कालातीत, निर्गुण, अदृश्य, निर्विकल्प, अव्यक्त, अचिंत्य, असंग आणि अनंत असणारी ब्रह्मवस्तू इंद्रियांनी व कल्पनांनी आकलन होत नाही. मीपणाच्या पार्श्वभूमीवर जिवंत राहणारे प्रापंचिक ज्ञान वृत्तिमय असते, द्वैताने भरलेले असते. त्याने ब्रह्म कसे हस्तगत होईल? ब्रह्मामध्ये वृत्तीला शिरकाव नाही, मीपणाला वाव नाही, कल्पनेला स्थान नाही. सगळी घाण करणारा मीपणा नाहीसा करून विवेकाने दृश्य बाजूस सारून कल्पनेचा खेळ थांबवून आपण स्वतः ब्रह्म होऊनच ब्रह्मज्ञान प्राप्त करून घ्यावे. सध्याचे आपले दृश्य विश्वाचे ज्ञान आहेपणाचे आहे. वस्तू अशी आहे आणि तशी आहे असे ज्ञान सांगते. परंतु ब्रह्मवस्तू अतींद्रिय असल्याने तिचे वर्णन नाहीपणानेच करावे लागते. सध्याचे आपले मन कल्पना करीत राहते. दृश्य विश्व कल्पनेची मर्यादा आहे. पण ही कल्पना ब्रह्मवस्तूला आकलन करू शकत नाही. कल्पना तिच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. कल्पना तेथे शून्यवत होते, लटकी पडते, कारण ब्रह्म स्वभावतःच निर्विकल्प आहे. वस्तुस्थिती अशी आहे. तरी देखील जर आपण ब्रह्माची कल्पना करू लागलो तर ते कल्पनेच्या आवाक्यात येत नाही. मनाला त्याची बरोबर ओळखण होत नाही. उलट मनाचा गोंधळ मात्र होतो. ब्रह्म काही दृष्टीला दिसत नाही, ते काही मनाला भासमान होत नाही. मग इंद्रियांना जे दिसत नाही व मनाला जे भासत नाही ते जाणायचे कसे असा प्रश्न पडतो.
मनाला आकार पाहण्याची सवय आहे. ब्रह्माला तर आकार नाही. म्हणून ब्रह्म पाहायला निघालेले मन शून्याकार होऊन जाते. त्याचप्रमाणे कल्पनेने ब्रह्म पाहायला गेले तर कल्पनाच लटकी पडते व सगळा अज्ञानाचा अंधार अनुभवास येतो. म्हणून ब्रह्म काळे आहे असे कल्पनेस वाटते, पण ब्रह्माला रंगच नाही. ते काळे नाही, पिवळे नाही, लाल नाही, निळे नाही किंवा पांढरे नाही. येथे अडचण अशी येते की जर ब्रह्माला अमुक एक स्पष्ट रंग नाही, ज्याला अमुक एक रूप नाही व जे भासाहून निराळेच आहे, त्याचे ज्ञान मिळवायचे कसे? ब्रह्म तर दिसत नाही. ब्रह्म तर दिसत नाही अशा अदृश्याची ओळख मनामध्ये फार काळ टिकत नाही. तसे करण्याने उगीच श्रम मात्र होतात. तो परमपुरुष निर्गुण गुणातीत आहे, अदृश्य व अव्यक्त आहे, अचिंत्य व चिंतनाच्या पलीकडे आहे. अचिंत्य अव्यक्त रूप निर्गुण गुणात्मा सगळ्या जगताचा आधार अशा ब्रह्ममूर्तीला मी नमस्कार करतो. जे अचिंत्यच आहे त्याचे चिंतन कसे करावे? जे अव्यक्तच आहे त्याचे स्मरण कसे करावे? जे निर्गुण आहे ते कसे ओळखावे बरे? जे दृष्टीला पडत नाही, जे मनाला सापडत नाही, त्या निर्गुण ब्रह्माला कशा रीतीने पाहता येईल? जे कशाला चिटकलेले नाही त्याची संगती कशी धरायची? जेथे मुळी आधारच नाही तेथे वस्ती कशी करायची? आणि जेथे शब्द हार खाऊन मागे येतो त्याचे वर्णन कसे करायचे? सध्याच्या अवस्थेमध्ये अचिंत्य ब्रह्माचे चिंतन करू लागल्यास, निर्विकल्प ब्रह्माची कल्पना करू लागल्यास आणि अद्वैत ब्रह्माचे ध्यान धरू लागल्यास ज्ञाता आणि ने ज्ञेय, ध्याता आणि ध्येय, मन आणि वस्तू असे द्वैतच जोर करते. बरे, ध्यान करणे सोडून द्यावे म्हटले किंवा चिंतन बंद करावे म्हटले तर मनात पुन्हा अनेक मोठे संशय निर्माण होतात. आपण फसलो की काय? आत्तापर्यंत आपण केले ते वाया गेले की काय? ब्रह्मवस्तू आहे का नाहीच? असे अनेक संदेह मनाला अस्वस्थ करतात. ब्रह्मचिंतन किंवा ब्रह्मज्ञान करायला जावे तर द्वैत निर्माण होते. ते होऊ नये म्हणून ब्रह्मज्ञा ध्यान किंवा चिंतन करणे सोडून दिले तर मग समाधान प्राप्त होण्याचा संभवच उरत नाही. मनाला जशी सवय लावावी तशी लागते. ब्रह्मचिंतनाची सवय जर मनाला लावली तर कालांतराने ब्रह्मसाक्षात्कार होईल. त्याच्या जोडीला नित्यानित्य विचार ठेवला तर समाधान प्राप्त होईल. दृश्यचिंतन सोडून ब्रह्मचिंतन मनाकडून करवून घ्यावे हाच राजमार्ग आहे. आपले मन दृश्यातून निर्माण झालेले आहे. शिवाय आपण त्यास दृश्याचेच चिंतन करण्याची दृढ सवय लाविली आहे. याचा परिणाम असा होतो की दृश्यवस्तू समोर धरल्याखेरीज मन चिंतन करू शकत नाही. आपण जेव्हा वस्तूचे चिंतन करतो तेव्हा चिंतन करणारा मी आणि चिंतनाची वस्तू असे द्वैत उपजते. पण या कारणासाठी चिंतन करणे जर सोडून दिले तर काहीच साधना घडणार नाही, काही प्रगती होणार नाही. विवेक सोडून दिला तर शून्यपणा येऊन अनेक संशय निर्माण होतील. म्हणून आत्मानात्म विवेक तर करावाच, त्यातून उपजणाऱ्या सारज्ञानाने दृश्य प्रपंच मनातून बाजूस सारावा. हे करता येईल, पण अंतर्यामी वास करणारा अहंभाव काही केल्या क्षीण पावत नाही.
वास्तविक परब्रह्म अद्वैत आहे. अहंपणा ठेवून त्याबद्दल कल्पना करू लागले की द्वैतच उपजते. द्वैताच्या क्षेत्रातील कार्यकारण आणि दृष्टांत परब्रह्माला लागू पडत नाहीत. परब्रह्म कसे आहे ते पहा. त्याचे स्मरण करण्यास स्वतःस विसरावे लागते. स्वतःचा विसर पडला तरच त्याचे स्मरण करता येते. त्याला जाणले तरी मी त्यास जाणले ही जाणीव नसते. आठवणे, विसरणे किंवा जाणणे, नेणणे हे देहबुद्धीच्या अनुभव क्षेत्रामधील मनाचे व्यापार आहेत. त्या वृत्ती आहेत. ब्रह्माचे ज्ञान होण्यास त्याच्याशी तदाकार व्हावे लागते. तदाकार झाल्यावर निवृत्ती असते. मन मनपणाने उरत नाही. आठवण करायला व जाणायला मी वेगळा राहत नाही. म्हणून ही विरोधाभासाची भाषा वापरून ब्रह्मानुभव समजून द्यावा लागतो. मी ब्रह्माची भेट घेतो अशा भूमिकेने त्याची भेट मोडते आणि भेट घेत असताना मी भेट घेतो हे भान नसते. ब्रह्माचा अनुभव हा असा विलक्षण आहे. त्याबद्दल काही बोलताच येत नाही. मी ब्रह्म साधतो अशा मीपणाने साधन करणाऱ्याला ते साधत नाही. पण ते आत बाहेर व्यापून असल्याने त्यास सोडावे म्हटले तरी ते सुटत नाही. त्याचा व आपला निरंतराचा संबंध आहे. काही केल्या ते तो तुटणार नाही. ब्रह्म निरंतर असतेच असते, ते नाही असे कधीच होत नाही. वेगळेपणाने त्यास बघायला गेले तर ते दुरावते. तसे न बघितले तर जिकडे तिकडे त्याचाच प्रकाश भासमान होतो. द्वैतामध्ये सफल होणारे उपाय ब्रह्माच्या बाबतीत अपाय ठरतात. तसेच द्वैतामध्ये विफल होणारे अपाय ब्रह्माच्या बाबतीत उपाय ठरतात. या गोष्टी अर्थात अनुभवाखेरीज आकलन होणार नाही. द्वैतामध्ये मीपणाने साधन केले तरच साध्य पदरात पडते. ब्रह्माच्या बाबतीत मीपणाचे साधनच प्राप्तीच्या आड येते. द्वैतामध्ये वृत्तिरहित होऊन कर्म थांबले तर जीवनयात्रा देखील चालणार नाही. ब्रह्माच्या बाबतीत निवृत्ती होऊन कर्म नामशेष झाले की तत्काळ तदाकार होता येते. ब्रह्म काही समजत नाही असे खरे अगदी आतून वाटते त्यावेळी ते समजते. मला ब्रह्म समजले असे वाटते त्यावेळी ते मुळीच समजलेले नसते. संपूर्ण वृत्तिरहित बनले म्हणजे निवृत्ती ब्रह्मपद प्राप्त होते. ब्रह्माचे ध्यान धरता येत नाही, कारण ध्यान करणे ही मनाची वृत्तीच आहे. त्याचे चिंतन करता येत नाही, कारण ते संपूर्ण गुणरहित आहे. दृश्याच्या म्हणजे स्थलकालांच्या मर्यादांमध्ये वावरणाऱ्या मनामध्ये स्थलकालातीत अनंत ब्रह्म मावणे शक्य नाही. ब्रह्म पाण्यासारखे आहे असे म्हणावे तर ती उपमा अपुरी पडते. ब्रह्म अत्यंत निर्मल व निश्चल आहे. सबंध विश्व जरी पाण्यात बुडाले व भिजले तरी ब्रह्म भिजणार नाही, ते कोरडेच राहील. ब्रह्म प्रकाशासारखे नाही किंवा अंधारासारखे नाही. ब्रह्म अमक्यासारखे आहे असे मी सांगू तरी कसे? येथे अडचण अशी उभी राहते की आपल्याला ज्याचा परिचय आहे त्या दृश्य विश्वातील कोणत्याही वस्तूसारखे ब्रह्म नाही. ते कधी दृश्याच्या पातळीवर येतच नाही. अशा ब्रह्माकडे लक्ष लावून त्याचे ध्यान किंवा चिंतन करायचे कसे? लक्ष लावून चिंतन करण्याचा प्रयत्न केला तर मनापुढे काहीच येत नाही. मग मात्र मनामध्ये ब्रह्माच्या अस्तित्वाबद्दल संशय येऊ लागतो.
मनात असे येते की जे मुळात नाहीच ते काय पाहायचे? ब्रह्म अमुक ठिकाणी आहे असे नसल्याने त्याला पाहण्यास कोठे जाऊन राहायचे? तात्पर्य हे आहे की आपले जे खरे स्वरूप आहे ते नाहीच असे जीवाला वाटू लागते. अशा रीतीने स्वस्वरूपाचा अभाव वाटू लागला तर आजपर्यंत चालत आलेली आत्मज्ञानाची थोर परंपरा व्यर्थ ठरेल असे सांगतात. परब्रह्माला अस्तित्व नाहीच असे जर खरे असेल तर वेदशास्त्रांना खोटे म्हणावे लागेल, ते बरोबर नाही. तसेच व्यासादिकांसारख्या ब्रह्मज्ञानी पुरुषांचे कार्य व्यर्थ म्हणावे लागेल, तेही योग्य नाही. आत्मज्ञान खोटे म्हणता येत नाही. ब्रह्मज्ञानी पुरुषांनी आजपर्यंत आत्मज्ञानाची अनेक साधने निर्माण केली, त्या सगळ्यांना खोटे म्हणण्याची पाळी येईल, ते बरोबर नाही. आत्मज्ञान प्रतिपादन करणाऱ्या सर्वमान्य ग्रंथांची नावे आता समर्थ आपल्याला सांगतात. गुरुगीतेमध्ये अद्वैत ज्ञानाचा उपदेश आहे. श्री शंकरांनी तो पार्वतीला सांगितला आहे. गोरक्षाला अवधूत गीता सांगितली. अवधूत गीतेमध्ये ज्ञानमार्ग आहे. विष्णूने राजहंसाचे रूप घेतले आणि ब्रह्मदेवाला उपदेश केला. ईश्वराने स्वमुखाने हा उपदेश केला, त्यास हंसगीता म्हणतात. ब्रह्मदेवाने नारदाला चतुश्लोकी भागवत सांगितले. व्यासांनी नंतर त्याचाच खूप विस्तार केला. वसिष्ठांनी श्रीरामचंद्रांना योग वसिष्ठ सांगितले. श्रीकृष्णांनी अर्जुनाला सप्तश्लोकी गीता सांगितली. अशा कितीतरी ग्रंथांची नावे सांगता येतील. पुष्कळ ऋषींनी पुष्कळ प्रकारांनी उपदेश केलेला आढळतो. अर्थात अद्वैत ज्ञान आरंभापासून शेवटपर्यंत सर्व स्वानुभवी पुरुषांनी खरे मानले आहे. म्हणून आत्मज्ञान खरे नाही, खोटे आहे असे म्हणणे आपल्या अधःपाताचे ठरेल. बुद्धिहीन व विचारहीन माणसांना हे कळत नाही. खरी गोष्ट अशी आहे की स्वरूप साक्षात्कार इतर अनुभवांप्रमाणे शब्दांनी समजावून देता येत नाही. म्हणून सद्गुरूच्या तोंडून त्याच्याविषयी श्रवण करावे आणि ते घट्ट धरून साधना करावी. आत्मसाक्षात्कार होऊन अनुभवास येणारी स्वरूप स्थिती स्थिती इतकी सूक्ष्म आहे की तेथे शेषाची बुद्धी हार खाते. श्रुतींना मौनच धरावे लागते. मला ती समजली म्हणून कोणी तिचे वर्णन करूच शकत नाही. स्वरूपस्थिती कशी आहे हे आपल्याला नीट समजत नाही म्हणून ती खरी नाहीच असे म्हणणे योग्य नाही. स्वतःला त्या स्थितीचे आकलन होत नसेल तर सद्गुरूंच्या मुखाने त्याविषयी श्रवण करावे आणि ते मनामध्ये दृढपणाने धरून साधन करावे.
देहबुद्धीच्या पोटी जन्म घेणारा मीपणा सगळी भानगड उत्पन्न करतो. तो खऱ्याचे खोटे व खोट्याचे खरे करतो. तो नाना प्रकारचे संदेह निर्माण करतो. तो प्रपंच करू देत नाही व परमार्थ चालू देत नाही. पुष्कळ प्रयत्न करून सुद्धा तो नाहीसा होत नाही. तो नाहीसा करण्यात साधूंची खरी कमाल असते. मीपणा सोडून राहतो तोच खरा समाधानी बनतो. देहबुद्धीमुळे जे दृश्य खोटे आहे ते खरे वाटते, जे ब्रह्म खरे आहे ते खोटे वाटते. नाना प्रकारच्या असंख्य संशयामध्ये मन गटांगळ्या खात राहते. उगीच कल्पना करायची मनाला सवय लागली आहे, पण मन जी जी कल्पना करते ते ब्रह्मस्वरूप नव्हे. अशा रीतीने कल्पना लटकी पडली की मीपणा जोर करतो व मग नाना संशय मनात धुमाकूळ घालतात. म्हणून मीपणाचा जो मार्ग आहे तो समूळ भंग करून टाकावा, मग परमात्म स्वरूपाशी तदाकार होता येते. सत्पुरुषांच्या संगतीने संदेहवृत्ती मुळासकट उपटून टाकावी. या मीपणाचे स्वरूप मोठे विलक्षण आहे. मी मी पण शस्त्राने तोडता येत नाही. दगड फोडून टाकावा तसे मी पण फोडता येत नाही. मी पण सोडण्यासाठी खूप प्रयत्न केला तरी ते सुटता सुटत नाही. बरे, या मीपणाचे परिणाम मात्र फार भयंकर असतात. मीपणामुळे परमात्मवस्तू आकलन होत नाही, ब्रह्मवस्तूचा साक्षात्कार होत नाही. मीपणामुळे भक्ती नाहीशी होते. भगवंताच्या इच्छेमध्ये आपली इच्छा मिसळून जाणे हे भक्तीचे वर्म आहे. मीपणा आला की आपली इच्छा वेगळी पडते आणि त्यामुळे भक्ती मावळते. मीपणाने वैराग्याचा शक्तिपात होतो. वैराग्य ही मनाची निरासक्त दशा आहे. मीपणा आला की वासना निर्माण होऊन जीव दृश्य पदार्थांना मनाने चिटकतो व तो चिकटला की आपोआप बांधला जातो. बंधनाने स्वातंत्र्य स्वातंत्र्य गमावले जीवाला स्वातंत्र्य गमावले की जीवाला जडत्व येते व त्याचे बळ आपोआप कमी होते. मीपणाने अभिमान, गर्व, ताठा किंवा अहंकार येतात. त्यामुळे प्रपंच देखील नीट घडत नाही. मग मीपणाने परमार्थ बुडतो हे नवल नाही. अत्यंत सूक्ष्म बनून स्वस्वरूपाशी निकट स्पर्श करणे याचे नाव परमार्थ होय. मीपणाने जीव दृश्याकडे खेचला जातो म्हणून तो स्वरूपापासून दूर जातो, अर्थात त्यामुळे परमार्थ बुडतो. यश, कीर्ती व प्रताप या साऱ्या गोष्टी मीपणामुळे नाश पावतात. मीपणाने मित्रांमधील स्नेह नाहीसा होतो. मीपणाने आप आपआपसांमधील प्रेम कमी होते. मीपणामुळे माणसांच्या अंगी अभिमान चिटकतो. मीपणामुळे मनामध्ये संशय निर्माण होतो. मीपणामुळे भांडण भांडण उत्पन्न होते, नव्हे भांडणाचा सुकाळ होतो. मीपणामुळे समूहातील परस्परांची ऐक्यता विध्वंस पावते व आपण एक आहोत हा भ्रम नाहीसा होतो. अशा रीतीने जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये मीपणा कोणालाच सहन होत नाही. मग भगवंताला तरी तो कसा सहन होईल?
म्हणून जो कोणी मीपणा नाहीसा करून जगतो तोच समाधानी बनतो. सगळ्या समस्यांचे मूळ मीपणामध्ये सापडते असे सर्व साक्षात्कारी संत आजपर्यंत सांगत आले. हे जर खरे तर सगळा परमार्थ आणि सगळी साधना मीपणाचा त्याग करण्यात साठवलेली आहे. म्हणून मीपणाचा त्याग कसा करावा या प्रश्नाचे उत्तर श्री समर्थ आता आपल्याला देत आहेत. येथे प्रश्न निर्माण होतो ते असे की मीपणाचा त्याग कसा करावा, ब्रह्माचा अनुभव कसा घ्यावा, कोणत्या प्रकाराने समाधान पावावे? या तीन प्रश्नांची उत्तरे अशी. मीपणा नीट समजून त्याचा त्याग करावा. आपण ब्रह्माशी तदाकार व्हावे अशा प्रकारे आपण स्वतः ब्रह्मस्वरूप होऊन ब्रह्माचा अनुभव घ्यावा. माझेपणाने कोणत्याही दृश्यवस्तूमध्ये चिटकू नये. अशा संगरहित मनाला समाधानाचा अनुभव येतो. मीपणाचा त्याग होण्यासाठी विवेकाची गरज असते. ब्रह्मानुभव येण्यासाठी समरसतेची आवश्यकता असते आणि समाधान पावण्यासाठी निर्वासनेची आवश्यकता जरूर लागते. समाधाना समाधानाचे आणखी एक रहस्य आहे ते असे की साधना तर चालू आहे, परंतु तिच्यात मीपणा नाही. मी साधना करतो ही भावना नाही. अशा युक्तीने जो साधना करतो त्याचे समाधान औरच असते. तो खरोखरीच धन्य होय. देहबुद्धी असते तोपर्यंत मीपणा असतोच. मीपणा असतो तोपर्यंत मी साधना करतो ही भावना असते. साधनेमध्ये वाढ होत चालली की मीपणा क्षीण होत जातो. देहबुद्धी क्षय पाहू लागते. मग मी साधना करीत नाही, तो ती माझ्याकडून करून घेतो अशी भावना दृढ होऊ लागते. साधना परिपक्व झाली की ती यथास्थित चालू राहून सुद्धा साधक मीपणाने उरत नाही. तो स्वस्वरूपाशी तदाकारच होऊन राहतो. राम हमारा जप करे हम बैठे आराम असे कबीर म्हणतो. अशी ती विलक्षण अवस्था असते. त्या अवस्थेतील समाधान काही निराळेच आहे. समजा साधन करता करता एखादा साधक स्वस्वरूपाकार झाला. मी तर आता स्वतः ब्रह्म झालो, मला साधनाची जरूर काय, असे जर तो म्हणू लागला तर असा संकल्प त्याच्या मनात आला तर तो कल्पनेच्याच प्रांतामध्ये पडेल. वास्तविक ब्रह्मस्वरूपामध्ये कल्पनेला स्थान नाही, पण वर सांगितल्याप्रमाणे जर संकल्प होऊ लागला तर कल्पना तेथे येऊन पुढे उभी राहते. म्हणून तिचा शोध करून तिच्यावर लक्ष ठेवून जो तिला नाहीशी करतो तोच खरा साधू होय. मीपणा वाचून साधन करणारा तो असा असतो. निर्विकल्पा निर्विकल्पाची कल्पना तर करावीच, पण मी कल्पना करतो अशी देहबुद्धीची भावना तेथे असू नये. अशा रीतीने मीपणाचा त्याग करावा. संतांचे सांगणे असे आहे की अविद्येच्या छायेखाली जोपर्यंत जीव वावरतो तोपर्यंत त्याच्या मनाचे व्यापार, स्मृती, लक्ष, विचार, भावना व कल्पना आकुंचित मीपणात केंद्रित असतात.
या कारणाने ब्रह्मस्वरूप जाणण्यास ते कुचकामाचे ठरतात. इतकेच नव्हे तर ते ब्रह्माचे विपरीत ज्ञान निर्माण करतात. परंतु जीव जेव्हा ब्रह्मकेंद्रित बनतो तेव्हा तेच मनाचे व्यापार विद्येच्या छायेखाली कार्य करू लागतात. ब्रह्माशी साक्षात स्पर्श होऊन त्यांना विशालता येऊ लागते. उदाहरणार्थ, विचार करता करता मी विचार करतो ही द्वैताची अवस्था जाते आणि मी स्वरूपात विलीन होऊन विचार मात्र चालतो. कल्पनेचे असेच घडते, साधनाचे पण असेच होते. या अवस्थेमध्ये प्रतिभा जागी होऊन साक्षात्काराची पूर्वतयारी सिद्ध होते. इतर विद्या आणि ही ब्रह्मविद्या यामध्ये फरक आहे. इतर विद्यांमध्ये जाणणारा ज्ञाता सारखा हजर राहून वेगळेपणाने जे जाणायचे ते ज्ञेय जाणण्याचा प्रयत्न करतो, परंतु ब्रह्मविद्येमध्ये जाणणारा ज्ञाता जे जाणायचे ज्ञेय असते त्यामध्ये जाऊन लपतो, विलीन होतो आणि पुन्हा वेगळेपणाने प्रगट होतो. म्हणून ब्रह्मविद्या म्हणजे एक लपंडाव आहे. या विद्येमध्ये दिसायला तर आपण मीपणाने असावे, पण खऱ्या अर्थाने संपूर्ण नसावे. जो कोणी तत्पर आहे, समाधानी आहे त्यालाच हे कळेल. ज्या ब्रह्मस्वरूपाची आपण कल्पना करायची ते स्वरूपच जर आपण स्वतः झालो तर मग कल्पना आपोआपच शून्यवत होऊन जाते. आपण ब्रह्मस्वरूप आहोत हे आपले मूळचे पद होय. तेथून बाजूला न होता आपण साधना करण्यास शिकावे. हे जर साधले तरच अलिप्तपणाची युक्ती स्वाधीन होते. सर्व काही करून कशात न सापडण्याची, मीपणाने न गुंतण्याची कला ही अलिप्तपणाची युक्ती होय. राजा राजपदावर आरूढ होतो, मग तो स्वतः प्रत्यक्ष काही न करता त्याची सत्ता जिकडे तिकडे चालते. त्याचप्रमाणे आपण साध्यरूप व्हावे, ब्रह्मस्वरूप बनावे आणि नंतर साधना आपोआप घडू द्यावी. साधनेचा संबंध दृश्याशी व देहाशी असतो आणि मी देह नाही, मी ब्रह्मस्वरूप आहे असा साधकाचा प्रत्यक्ष अनुभव असतो. म्हणून सर्व काही करून देखील त्याचे अकर्तेपण जसेच्या तसे शिल्लक उरते. आपण देह आहोत ही भावना जोपर्यंत असते तोपर्यंत साधन करणे किंवा सोडणे या क्रियांना अर्थ न अर्थ असतो. परंतु आपण देहातीत आत्मस्वरूप आहोत अशी प्रचिती आल्यावर देहाचे स्मरणच उरत नाही, तेथे साधन करणे किंवा सोडणे हे उरत नाही. ब्रह्मस्वरूप झाल्यामुळे जो संपूर्णपणे संदेहरहित होतो त्याला ना देहाचे भान उरते ना साधनांची आठवण राहते. देहात असून विदेह अवस्था भोगणे ते हेच होय. परमार्थामध्ये साधनीपणाला फारच महत्त्व आहे. साधना चांगली चालून प्रचिती येऊ लागली की साधनेमध्ये ढिलेपण येते, ते प्रगतीच्या आड येते. परंतु याहीपेक्षा साधना परिपक्व होऊन स्वरूप साक्षात्कार झाला म्हणजे साधना सुटते. तसे होणे अधिक नुकसानकारक असते. चिकाटीने व सातत्याने उत्तम साधना झाल्याखेरीज जर ब्रह्माकरिता प्राप्त झाली तर देहाचे ममत्व चिकटण्याचा संभव असतो. तसेच ब्रह्मज्ञानाच्या नावाखाली आळस बळावतो, परमार्थाच्या नावाखाली स्वार्थाचा व्यवहार होतो, ध्यानाच्या नावाखाली झोप लागते आणि मुक्तपणाच्या नावाखाली स्वैराचार अंगी बोकाळतो. निरूपणाच्या निमित्ताने निंदा करण्याकडे मन धावते, सुख संवादाच्या नावाखाली वादविवाद करण्याची प्रवृत्ती होते आणि व्याप वाढल्याने अभिमान अंगी चढतो. असा मनुष्य म्हणू लागतो की ब्रह्मज्ञान झाल्यावर साधनाचे वेड घेऊन करायचे काय? अर्थात ब्रह्मज्ञानाच्या नावाखाली त्याच्या अंगामध्ये आळस शिरतो. कल्पांत आला की महाप्रलय होतो, त्यावेळी जिकडे तिकडे पाणी भरून जाते, त्याप्रमाणे आत्मा सर्व ठिकाणी भरलेला आहे. मग मी काय करू, कोठे जाऊ, काय घेऊ आणि काय सोडू? समजा एखाद्या माणसाने आपल्या हातामध्ये असलेले हत्यार स्वतःवरच चालविले तर तसे करण्याने तो स्वतःच आपला घात करून घेतो. त्याचप्रमाणे वरील श्लोकांसारखी वचने आपल्या वागण्यास आधार घेऊन माणूस आपणच आपला घात करून घेतो. उपायाचा अपाय होतो तो असा, उलटेपणाने वागले असता माणूस स्वहिताला मुकतो. माणसाने साधन सोडले तर त्याचे मुक्तपणच त्याच्या बंधनाला कारण होते. आपण जर साधन केले तर आपले सिद्धपण अंतरेल या भयाने त्याला साधन करावेसे वाटत नाही. साधन केले तर हा सिद्ध नाही साधक आहे असे लोक म्हणतील, त्या म्हणण्याची फार लाज वाटते. पण याला हे माहीत नसते की ब्रह्मादिक देवदेखील साधन करतात. आत्तापर्यंत सांगितले ते सगळे देहबुद्धीचे किंवा अविद्येचे चित्र आहे. जो अभ्यास करतो त्याच्याच मागे विद्या जाते. केवळ अभ्यासानेच किंवा साधनानेच सर्वांचे मूळ असलेले ब्रह्म हस्तगत होते. हे ऐकून श्रोता प्रश्न विचारतो की कोणता अभ्यास करावा, परमार्थाचे साधन आम्हाला सांगावे. या प्रश्नाचे उत्तर पुढील समासामध्ये समर्थांनी दिले आहे. परमार्थाचे साधन कसे करावे हे तेथे नीट सांगितले आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे साधन प्रतिष्ठा निरूपण नाम समास सातवा समाप्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहता येतील. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम.